रत्नागिरीमधल्या सभेत उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. समोरच्याला टोप घातल्यावर डोकं खाजवायला मिळत नाही आणि आज आपण कोणत्या पक्षात आहोत हेच त्याला कळत नाही अशा शब्दात त्यांनी नाव न घेता नारायण राणेंचा समाचार घेतला. तसंच स्वतःच्या आकाराइतका तरी प्रकल्प कोकणात आणलात का असा सवाल विचारत राणेंना त्यांनी डिवचलं. आमचं सरकार आल्यावर ईडी, सीबीआय, IT या मोदींच्या घरगड्यांना दाखवून देऊ असा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
आणि जमलेल्या माझ्या तमाम
साली ज्या वेळेला या देश तेव्हा 23 पक्ष आणि 23 पक्षांची साथ यांना.
विनायकरावजी, मला तुमचा अभिमान आहे. भास्करराव, वैभव, राजन सगळे म्हणून इकडे बसलेत, मला तुमचा अभिमान आहे. कारण समोर जो उभा आहे त्याला रोज टोप घालताना विचार करावा लागतो, डोकं खाजवायला मिळतं तेव्हा, टोप घातल्यावरती मिळत नाही, तेव्हा खाजून विचारतो, अरे आज कोणत्या पक्षात होत आपण? हा बघा तुम्ही विचार करा त्यांना, कारण आठवतच नाही काल कोणत्या पक्षात होतो, आज कोणत्या पक्षात आहे. इतके वर्ष स्वतः सकट स्वतःची पिलावळ ही जिकडे सत्ता असते, जिथे सत्ता तिकडे तुम्ही झुकता. सगळी मंत्रिपदं घेतली, आमदारक्या खासदारक्या सगळ्या घेतल्या, पण माझ्या कोकणासाठी काय केले? एक तरी लघु किंवा सूक्ष्म तुमच्या साईजप्रमाणे प्रकल्प कोकणात आणलात का तुम्ही? ज्या पद्धतीने तुम्ही राजन साळवीच्या घरात घुसलात, उद्या आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या घरात घुसल्याशिवाय राहणार नाही. राजनच्या घरामध्ये घुसलात, मी मागच्या सभेत सुद्धा बोललो होतो, सगळ्याची किंमत किती, ह्याची किंमत किती, टेबलची किंमत किती, खुर्चीची किती, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत कोण ठरवणार? मोदींचा घरगडी.